नवरात्र दिवस जवळ आलेले आणि एवढं प्रोत्साहन नाही आहे. शेवटी शेवटी प्रॉब्लेम येतो आणि मोठे मोठे 8 फूट 9 10 फूटपर्यंत मूर्ती आणलेले आहे कारखान्यात, गोडाऊनमध्ये ठेवलेले आहे, पाठक गल्लीमध्ये.
10 फूटपर्यंत आपल्याकडे मूर्ती उपलब्ध आहे.
मूर्ती उपलब्ध आहे.
तरी जे दुर्गा भक्त जे आहेत
येऊन पाहून जात आहे.
येऊन पाहून जातात. काही बुक झाले आहेत का आपल्याकडे?
काही बुक झाले, 30% बुक झाले आपल्या, 70% माल बाकी.
अच्छा. बाकी आहे. भाव <laughs> यावर्षी काय भाव वाढ झाली का मूर्त्यांच्या?
यावर्षी भाव वाढलेले, 20%ने भाव वाढलेले.
वाढलेले आहेत. भाव वाढलेले आहेत. म्हणजे जसं आता घटस्थापना जोड राहील तसं त्या बुकिंग होतील.
हां, बुकिंग होतील.
अच्छा. आणि
रिस्पॉन्स आतापर्यंत बरा आहे, पण अजून रिस्पॉन्स वाढेल. जसं जसं टाईम लवकर येतो, जवळ येतो, तसं तसं गिऱ्हाईकी वाढत जाईल, रिस्पॉन्स वाढत जाईल.
भावात काही वाढ वगैरे झाले यावर्षी?
हो, भाववाढ झाली आहे. 20-25 टक्क्याच्या वरती भाववाढ आहे यंदा बी.
अच्छा. कुठल्या कुठल्या रूपात आपल्याकडे?
आपल्याकडे खंडव्याच्या मूर्त्या आहेत, इंदोरच्या आहेत, बऱ्हाणपूरच्या आहेत, पाचोरा, जळगाव सगळ्या ठिकाणच्या मूर्त्या आपल्याकडे.
अच्छा.
6-7 ठिकाणच्या मूर्त्या आहेत.
नाही, कुठल्या रूपात आहे आपल्या?
सगळ्या अंबिका माता आहे, दुर्गा माता आहे, कालिका माता आहे, तुळजा माता आहे, एकविरा माता आहे, नंतर रेणुका माता आहे, सप्तशृंगी माता आहे.
आणि
सगळ्या प्रकारचे देव आहेत, लहान मोठ्या 2 फुटापासून तर 10 फुटापर्यंत मूर्त्या आहेत आपल्याकडे.
तर जे भक्त आहेत, दुर्गा भक्त यांचे कुठल्या याला जास्त मागणी?
जास्त करून 80% तर दुर्गा देवीच चालते.
दुर्गा देवी चाल.
हां, 20%मध्ये इतर देव बसतात.
जर हे नवरात्र म्हटलं तर शहरी भागामध्ये जास्त का ग्रामीण भागामध्ये जास्त उत्सव?
ग्रामीण भागात जास्त, ग्रामीण भागात जास्त उत्सव आहे.
ग्रामीण भागात उत्सव असतो.
हो,
पूर्वी शहरातही असायचा, पण या आता तो शहरात दिसतो.
थोडा ओढ कमी झाला, कल कमी झाला.
कर
शहरी लोक थोडं कामधंद्यामुळे व्यस्त होते, त्यांना टाईम देता येत नाही.
देता येत नाही.
ग्रामीण भागामध्ये सगळे लोक खेतीवाडी राहतात, त्यांनाकडे टाईम राहतो, ते त्यांच्या उत्साह जोरात राहतो.
जोरात राहत.
हो.
हो.